समरभूमी उमरखिंडी छावणी येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्टला मूठभर मावळे घेऊन कारतलब खान्याच्या मुघल सैन्यावरती मोठी लढाई करत विजय मिळवलेला होता. या विजयी लढ्याची आठवण आणि त्या आठवणींना उजाळा मिळावा ह्यासाठी इथे दरवर्षी पंचायत समिती खालापूर, छावणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा यांच्या वतीने इथे विजय दिन साजरा करण्यात येतो. यावर्षीही मोठ्या उत्साहात हा विजय दिन सोहळा पार पडलाय. खालापूर तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या छावणी समरभूमी इथे छत्रपती शिवाजी महाराजांची दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्टला मुठभर मावळे घेऊन कारतलब खाण्याच्या सैन्यावरती मोठा विजय त्यांनी मिळवलेला होता. त्या विजय लढाईचं आठवण होण्यासाठी त्या ठिकाणी विजयस्तंभ समरभूमी उमरखिंड छावणी उभारण्यात आलाय. या विजयस्तंभाचे पाहुण्यांच्या हस्ते पूजन करून नारळ नारळ फोडून विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आलं. नंतर छावणी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने पाहुण्यांचे स्वागतही करण्यात आलं.
तर एखादी शेजारी मजार झाली तर शिरीष महाराज मोरेला नावं ठेवू नका.
शिवव्याख्याते शिरीष महाराज मोरे यांचे शिवचरित्र आधारित व्याख्यान पार पडलं आणि शिवशाहीर वैभव घरत यांचे मराठमोळे पोवाडे, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांचे पोवाडे आदी कार्यक्रमही पार पडले.
सगळ्या बाबतीत जागृत होणं हे हिंदूचं कर्तव्य आहे. आज छत्रपती शिवरायांच्या चरित्रामध्ये खोटा इतिहास इतक्या मोठ्या प्रमाणावरती घुसवला जातोय. छत्रपती शिवरायांच्या सैन्यात सत्तावन्न टक्के मुसलमान होते, नव्वद टक्के मुसलमान होते, दहा पैकी आठ अंगरक्षक मुसलमान होते, पस्तीस पैकी तेवीस सरदार मुसलमान होते. शिवाजी महाराजांचा घोडदळ प्रमुख, नौदळ प्रमुख, पायदळ प्रमुख मुसलमान, शिवाजी महाराजांचे गुरु मुसलमान, शिवरायांनी किल्ल्यांवरती मशिदी बांधल्या. असा शिवरायांचा इतिहासाचं इस्लामीकरण होत असताना आज मितीला महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या त्र्याहत्तर गड किल्ल्यांवरती मजार आणि मशिदी उभ्या आहेत. जर तुम्ही आम्ही या सगळ्याला विरोध केला नाही, आमच्या प्रशासनाचे आणि या सरकारचे मनपूर्वक आभार आहे की त्यांनी घोषणा केली की एकतीस मे पर्यंत गड किल्ल्यांवरच्या अनधिकृत मजारी सरकार काढणार आहे. हे सरकार काढेल, पण लक्षात ठेवा, परत तिथं अनधिकृत अतिक्रमण होणार नाही. जबाबदारी कुणाची आहे? तुमची आणि माझी आहे, सरकारची नाही. त्र्याहत्तर अतिक्रमण झाली कारण आम्ही जागे नव्हतो. तुम्ही पन्हाळ्याला जाऊन या, एकट्या पन्हाळ्या किल्ल्यावरती सोळा मजारी आहेत. एक पन्हाळ्या किल्ल्यावरती सोळा मजारी आहेत. खोडामध्ये सुद्धा मजार बांधलेली. त्या अंकाई टंकाईला बुरुजामध्ये मजार आहे. कोण बुरुजामध्ये माणसाला गाडतं? जर आम्ही आज हिंदू म्हणून या सगळ्याच्या विरुद्ध जागृत झालो नाही तर छत्रपती शिवराय योग्य प्रकारे पोहोचणार नाही. जसं शिवरायांचं चारित्र्य, संस्कार, स्वाभिमान, ध्येयनिष्ठा महत्वाची आहे, तेवढं छत्रपती शिवरायांची हिंदू धर्मावरची निष्ठा सुद्धा महत्वाची आहे. आणि ती निष्ठा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांवरती असलेली आणि ऐतिहासिक शिवपदस्पर्श झालेल्या ठिकाणांवरची सगळी अनधिकृत अतिक्रमण नष्ट होणं हे शिवभक्त म्हणून आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे. जाता जाता तेच आव्हान तुम्हा सर्वांना करतो. इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण इतिहासातून जर आज आम्ही काही शिकलो नाही तर भविष्याचा वेध आम्ही घेऊ शकत नाही. म्हणून तुमच्या सर्वांना कळकळीची विनंती, शिवचरित्रासाठी उभं राहा.
शिवरायांच्या चरित्राचं स्मरण करा आणि शिवरायांच्या चरित्रातला एक तरी गुण तुमच्या माझ्या शरीरात आला, तुमच्या माझ्या संस्कारामध्ये आला, तुमच्या माझ्या वागण्यात आला तर जगद्गुरु तुकोबाराय जसं म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तशी कृपा आपल्यावरती झाली की आपण शिवरायांच्या भूमीत राहतो, शिवरायांच्या भूमीत वावरतो. विचार करा, चारशे वर्षापूर्वी तर छत्रपती शिवराय उभे पांढऱ्या शुभ्र घोड्यावरती मांड टाकून साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांच्या अवतार रूपी घोड्यावरती बसले असताना पाठीमाग बाणांचा बाता, हातामध्ये धनुष्य घेऊन छत्रपती शिवराय उभे. अहो, या भूमीला जे लाभलं, या मातीला जे भाग्य लाभलं ते कुठंच लाभलं नाही. एवढे सुंदर भाग्य या मातीला लाभले. त्या मातीत आपण राहतो. त्या मातीची शपथ घेऊन संकल्प करा की छत्रपती शिवराय आहे असे पुढच्या पिढीपर्यंत आम्ही टिकवल्याशिवाय राहणार नाही. हेच आवाहन तुमच्या सर्वांना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.